Hi guys, Smitachi Duniya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसं आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक आहात. मी पण ठीकच आहे. सगळे जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलंच असेल, त्यामुळे दुपारची वेळ आहे. घरात तर माझ्या शांतता आहे, कारण पिल्लू स्कूलमध्ये गेलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण घर शांतपणे आहे. आता टाईम पण झालेला आहे त्याला आणायचा, तो येईलच. आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्याच्या भाषेमध्ये तो किती बडबड करतो ते, त्याचा चालूच होतो, नॉनस्टॉप बडबड करत राहतो तो. पण काय बोलतो कधी कधी कळतं, कधी कधी नाही कळत, पण असते तेवढंच एंटरटेनमेंट होतं. पण आता नाही आहे तर मला पण करमत नाही एवढे 2 तास, पण काय करायचं, स्कूलमध्ये पण जायला पाहिजे. तो सध्या 3.5 वर्षाचा आहे, लहानच आहे तसा, पण आम्ही त्याला सवय असावी म्हणून आम्ही त्याला अंगणवाडीमध्ये बसवलं आहे. बसतो तो मस्तपैकी मुलांशी, मॅडमसोबत चांगलं बॉन्डिंग आहे त्याचं, जुळतं सगळं त्याचं. जेवायला शिकलाय स्वतःहून, आता खातो स्वतःहून, नाही तर घरी माझ्याच हाताने खात होता. व्यवस्थित खेळतो मुलांसोबत, त्याला सगळ्यांना तो दादा दीदी म्हणून राहतो. मस्त, म्हणजे थोडासा बदल आला आहे त्याच्यात, कारण घरी एकटाच असतो. एकटा असले की माझ्याशी थोडंसं बोलणं आणि TV आणि कधी कधी मोबाईल, मग असल्याच गोष्टी नको आहेत म्हणून स्कूलमध्ये लवकर घातलेलं त्याला. तरी आता सवय चांगली आहे त्याला. नेक्स्ट टाईममध्ये त्याला अजून चांगल्या स्कूलमध्ये आम्ही टाकणार आहोत. बघू आता जूनमध्ये शाळा भरल्यानंतर, पण आत्ता बघू, आत्ता येईलच तो, मी तुम्हाला दाखवते आल्यानंतरचा, तुम्हाला कळेलच. व्हिडिओ काढणारच आहे मी, हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे असाच. ठीक आहे. पिलू आला तू स्कूलमधनं? पिलू स्कूलमधून जाऊन आलेला आहे आणि त्याला आता मी मस्तपैकी फ्रेश करून रेडी केले. थोडासा त्याचा खेळण्याचा पण मूड आहे, पण त्याला आता मी झोपवणार आहे थोडा वेळ. हां, गाडी खेळायची. मॅडमनी काय शिकवलं ते नाही सांगणार तू? काय शिकवलं मॅडमनी? आपाती खायला शिकवली. आपाती खायला शिकवली मॅडमनी. अजून काय शिकवलं मॅडमनी? बघितलं, झाली त्याची भाषा चालू झाली का? तुम्हाला कळती का सांगा त्याची भाषा? कळते शनू? काय काय शिकवलं सांग मॅमनी, काय काय शिकवलं? काय? हो का? कसं घरी येऊन कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? भारी वाटतंय त्याला. ओके, जेवण केलं का सांग? जेवण केलं का? डब्बा खाल्ला ना? डब्बा खाल्ला ना सगळा? बघा डब्बा पण खाऊन आलेला आहे. गुड बॉय गत वागतोय आता जरा थोडा थोडा. पिलू तू गुड बॉय आहे ना? नाही आहे.
आता तुम्हाला ह्यातलं काय कळलं ते सांगा. <laughs> काय कळलं? काय बोलला इतक्या उशीर तो? काय कळलं? <laughs> मला तर काहीच कळलं नाही. <laughs> आणि हसतो मग नुसता. काय कळलं पिलू? पाय. जॉनी जॉनी म्हणून दाखव की आज सगळ्यांना. हा, पुढे पुढे. व्यवस्थित एका ठिकाणी बसून म्हणायचे. अजून पुढे. Eating sugar.
हाय स्मिता, आज काय बनवताय?
आज बघा ना, तुमच्यासाठी मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि भाकरी ज्वारीची.
अरे वा, आज भाकरी.
केली ना, तुम्हाला भाकरी पाहिजे ना?
हो, भाकरी खायची होती. खूप दिवस झाले भाकरी नाही खाल्ली.
मग केले, आता जेवायचंय आता. तुम्ही आले ना आता जिमवरून, मग दोघं सोबतच जेवणार ना. काल तुम्हाला सोडून जेवले म्हणून.
ओके, बरोबर आहे.
मग तुम्हाला गरम गरम जेवण लोखंडाचं.
मग आता किती वेळ लागेल हे जेवण बनण्यासाठी आपल्याला?
झाले की मस्तपैकी बघा ना, लोखंडाच्या तव्यामध्ये मी बनवले तुम्हाला भरीत भाकरी. झालं का मस्त?
हे आयांशचं काय चाललंय मधीच?
पिलू, काय चाललंय तुझं सांग, काय चाललंय? त्याला यायचंय. ओके.
काय झालं आयांश, का ओरडतोय तू असं मम्मीला?
का ओरडतो? का ओरडतोय?
हाय बोल.
हाय बोल सगळ्यांना, हाय.
इकडे बघ, इकडे.
जेवायला या. ओके, किती भारी ऍक्शन होतं. या म्हणा, या या जेवायला.
इकडे बघून बोल.
भाकरी खायला या. ओ, किती क्यूट म्हणे बोलतो ना. हा, बोलतो का? त्याला खूप इंटरेस्ट असतो मोबाईल मध्ये. असं व्हिडिओ जर आम्ही काढत असलो की त्याला वाटतं मी पण यावं, मी पण बोलावं.
हाय आयांश.
त्याची भाषा तुम्हाला माहितच आहे, पण तरी पण त्याला वाटतं.
या जेवायला.
झालं. किती त्याच्या लँग्वेज मध्ये बोलला. केलं, किती भारी तुझी लँग्वेज. हा, लगेच बाय पण झालं. त्याची त्यालाच माहित तो काय बोलला काय नाही. आणि बाय पण केलं, हे का नाही?
जय. आपल्या ब्लॉग मध्ये रोज तो असंच बोलणार आहे, है ना? तुम्हाला कसं वाटेल हे? ह्याचं बोलणं आवडतं का नाही सांगा नक्की हा? आपले व्हिडिओ आवडतात का विचार? आपले व्हिडिओ आवडतात का? आपल्या व्हिडिओला लाईक पण करायला की असं म्हण की आमच्या व्हिडिओला लाईक करा.
मम्मी अशा अशा.
हा, असं म्हण, व्हिडिओला लाईक करा,
अशा अशा.
शेअर करा.
अशा अशा.
आता आमचं जेवण झालंय बनवून. आता मिस्टर पण आलेत माझे, त्यांच्याबरोबर आता आम्ही दोघं मस्तपैकी जेवण करणार आहोत. पिल्लू पण जेवणार आहे. पिल्लूला आम्ही नंतर जेवायला देतो, हो ना? त्याचं आधी झालेलंच आहे जेवण थोडस.
Mummy why?
Okay.
आणि हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. भेटू आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मी अशा.
बाय.
बाय. मम्मी अशा अशा.